मित्रांनो, आजच पाऊस गेलाय आणि ऊन पण बघा छान पडलाय. शेतीला सुरुवात. आता हे बघा नांगरणी चालू झाली आहे. बैल आजच, मला वाटतं हे पहिलंच जोत आहे आज पकडला नाही या लोकांनी, कारण कालपासून थोडा पाऊस कमी होता, पण आज जरासुद्धा पाऊस नाही आहे. घे त्याला साईडला. त्याच्यामुळे बघा किती सुंदर वातावरण, ऊन पण छान पडलं आहे. 15 ते 20 दिवस ऊन बघायलाच मिळालं नव्हतं, सूर्य बघायलाच मिळाला नव्हता. आणि वातावरण पण किती छान आहे बघा, आहे की नाही, किती मस्तपैकी. हा बघा आमचा शेतकरी, छोटा शेतकरी आहे, शिकतोय आता. शिकतोय मध्ये जवळजवळ गेल्या वर्षीपासूनच तो नांगर धरतोय. आणि हा आपला दीपक आहे, मुलाला शिकवतोय शेती करायला. नमस्कार मित्रांनो, वैभवशाली कोकण या यूट्यूब चॅनलवरती आपलं हार्दिक स्वागत. मित्रांनो, पावसाने तर धमाल केली होती, त्याच्यामुळे शेतीची कामं पण रखडली होती. पण आता जसा पाऊस गेला, ऊन पडले बघा, तसं लोकांनी आता जोत पकडला आहे, नांगरणीला सुरुवात केली आहे. आणि आता हे उकळणी आहे. आता उकळणी झाल्याच्या नंतर हे भात पेरणार. थोडंसं अजूनपर्यंत पावसावर विश्वास नसल्यामुळे सध्या तरी भात पेरणार नाही आहेत, फक्त उकळणी करून ठेवणार, दुडवून ठेवणार आणि नंतर मग ते लोक भात पेरणार. तर मित्रांनो, ह्या व्हिडिओवरती शेवटपर्यंत हा व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि कोण नवीन चॅनलवर असेल तर प्लीज आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. करून घेतला आहे बघ, अंगावर येत नाही ना.
नाही.
चल बाबा, चल चल. नवीन असले का थोडंसं घाबरतात. किती मळ्या नांगरला? 4. 1 2 3 5 नांगरला सकाळपासून?
पाच. सकाळपासून नाही, काल काल
काल संध्याकाळी पकडला. अच्छा.
आज सकाळपासून दोन ना करलं.
ए बाबू इकडे बघ, कोण आहे रे?
तान्याचा भाचा नातू.
अच्छा,
पिंक्याचा.
अच्छा, ह्याचे बाबा पण युट्यूबर आहेत.
होय काय?
ह्याचे बाबा पण युट्यूबर आहेत.
खरंच की
हो.
क्वालिटी भारी आहे रे.
पूर्ण.
बघा मित्रांनो, शेतकऱ्याची मुलं ही शेतकरीच बनतात. असं नाही आहे की शेतकऱ्याची मुलं सर्वच इंजिनियर किंवा डॉक्टर बनतात. पण शेती जर सोडल्यानंतर कसं होईल? म्हणून इकडे गावामध्ये जास्त करून शेतकऱ्याचा मुलगा हा शेतकरीच बनतो. या वयामध्ये पण तो एवढं काम करतो. काय मच्छर चावते काय रे अभिमन्यू? मच्छर चावते? येऊ देत, येऊ देत, येऊ देत. चल, आता आराम केलाय ना रे 7-8 महिने, तर थोडं आळस करतायत.
हा, पहिलं काल आणि आज आणि आता ऊन लागायला लागलं ना.
हा.